नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण हॉटेल स्टाईल व्हेज हंडी कशी बनवायची ते बघतोय. अगदी सोपी आणि सरळ रेसिपी आहे. हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीने अगदी परफेक्ट आणि खूप कमी साहित्यात आपण हे व्हेज हंडी बनवून तयार करणार आहोत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी भाजीला खूप छान टेक्स्चर आलं आहे, ग्रेव्ही सुद्धा खूप छान आहे. तुम्ही भाजीचं थिकनेस बघू शकता, अगदी परफेक्ट अशी झाली आहे आणि चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागते ही रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. मी या ठिकाणी काही भाज्या घेतल्या आहेत, फ्लावर, शिमला मिरची, गाजर, टोमॅटो, फरसबी. आता ह्या छान बारीक कट करून घेणार आहे. मी इथे सर्वच भाज्या या पद्धतीने कट करून घेतल्या आहेत. खूप असे बारीक पीस केले नाहीत, छोट्या छोट्या पीसमध्ये मी ह्या भाज्या कट करून घेतल्या. आता फ्लावर आणि गाजर, फरसबी हे थोडे कोमट पाण्याने धुवून घेणार आहे. बाकी भाज्या साईडला ठेवून घेऊ. त्यानंतर एका पातेल्यामध्ये ह्या सर्व भाज्या काढून घेतल्या आणि त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलं. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद. हळद टाकून हे एक वेळ छान मिक्स करून घेतलं. आता गॅसची फ्लेम ऑन करून हे गॅसवर सर्व भाज्या ठेवून घेतल्या. त्यावर झाकण ठेवून एक सात ते आठ मिनिटं मीडियम गॅसवर सर्व भाज्या उकडून घेणार आहे. आपल्या भाज्या उकडतायत तोपर्यंत भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्यासाठी मी येथे एक मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन मोठे चमचे धने घेतलेत, एक चमचा पांढरे तीळ, सहा ते सात काजू, एक चमचा मगजबी हे पाणी न टाकता मिक्सरला छान बारीक करून घेऊ या पद्धतीने. आता हे एका वाटीमध्ये काढून साईडला ठेवून घेऊ. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये दुसरं वाटण तयार करून घेऊ. एक जाडसर चिरलेला कांदा, एक जाडसर चिरलेला टोमॅटो, एक इंच आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे मिक्सरला छान बारीक फिरून घेऊ या पद्धतीने आणि ही पेस्ट सुद्धा साईडला ठेवून घेऊ. त्यानंतर इथे कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतला आणि काही खडे मसाले घेतलेत, हे सुद्धा साईडला ठेवून घेऊ. आता सात ते आठ मिनिटं झालेत, आपल्या भाज्या शिजल्यात का ते चेक करू. भाज्या आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के शिजून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी आपल्या भाज्या सुद्धा छान शिजल्या गेल्या. झाकण ठेवून भाज्या साईडला ठेवून घेऊ. आता भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करून घेतली. त्यामध्ये तीन मोठे चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल हलकसं गरम झालं की त्यामध्ये पाकळ्या वेगळ्या करून घेतलेला जाडसर कांदा टाकू, त्यानंतर शिमला मिरची आणि एक टोमॅटो मोठ्या आकारात कट करून घेतलेला, ज्याच्या बिया काढून घेतल्या ते टाकून हे छान दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये फ्राय करून घेऊ, कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत. आपल्याला हे एकदम मऊ करायचे नाही, थोडे क्रंची राहतील असंच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले कांदा, टोमॅटो, शिमला मिरची फ्राय झालेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि साईडला ठेवून घेऊ. यानंतर कढईमधलं शिल्लकचं तेल साईडला काढून घेऊ आणि राहिलेल्या तेलामध्ये एक चमचा तूप टाकून घेऊ. आता तेल आणि तूप छान गरम करून घेऊ, नंतर पुढची प्रोसेस बघू. इथे आपलं तूप तेलामध्ये छान वितळलं आहे आणि तूप तेल गरम झालं आहे. एक तेजपान बारीक कट करून घेतलं ते टाकून घेऊ. एक चक्री फूल, जावित्री, एक इंच दालचिनीचे तुकडे, पाच ते सहा मिरे, दोन लवंगा, दोन हिरव्या विलायच्या आणि अर्धा चमचा जिरं टाकून हे छान फ्लेवर सुटेपर्यंत परतून घेऊ. इथे आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आता यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेऊ. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ आणि कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला कांदा एकदम लालसर परतायचा नाही आहे, थोडासा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून टोमॅटो देखील छान तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घेऊ. एक दोन ते तीन मिनिटात आपला टोमॅटो देखील छान मऊ झाला आहे. आता यामध्ये बारीक करून घेतलेली कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करून आपण हे छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर आपली ही पेस्ट छान परतल्या गेली आहे. याला तेल देखील छान सुटलं आहे. आता यामध्ये सुके मसाले टाकून घेऊ. वाटून घेतलेला वाटण, अर्धा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी तिखट की आपण रंगासाठी वापरणार आहोत, किचन किंग मसाला एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकून हे छान मसाले मिक्स करून एक मिनिटभर परतून घेऊ. एक मिनिटानंतर यामध्ये एक वाटी गरम पाणी टाकून घेऊ, जेणेकरून आपले मसाले जळतील नाही. आता यावर झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत मसाले शिजवून घेऊ. गरम पाण्यामुळे मसाले छान फुलले जातात. इथे आपले मसाले छान शिजले गेले आहेत आणि मसाल्याला तेल देखील छान सुटलं आहे. आता एक वेळ पुन्हा हे छान मिक्स करून घेऊ. यानंतर यामध्ये पाववाटी दही म्हणजेच वन फोर्थ कप दही, तीन चमचे फ्रेश क्रीम, फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची साय इथे वापरली तरी चालेल. इथे आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हे सर्व यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही दही मिक्स करेपर्यंत गॅस बंद केला तरी चालेल, कारण मीडियम टू हाय फ्लेमवर दही फुटण्याची शक्यता असते म्हणून. ते आपला मसाला छान मिक्स झाला आहे. मसाल्याला तेल देखील छान सुटलं आहे. फ्राय केलेल्या भाज्या यामध्ये टाकून घेऊ आणि ज्या उकडून घेतल्या होत्या त्या देखील भाज्या यामध्ये टाकणार आहोत. आता हे छान मिक्स करून घेऊ. इथे आपल्याला भाज्या फार शिजवायची गरज नाही, कारण आपण भाज्या आधीच शिजवून घेतलेल्या आहेत. यानंतर यामध्ये एक वाटी गरम केलेलं पाणी टाकून घेऊ आणि हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. यानंतर यावर झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊ. यामध्ये पाणी किती ॲड करायचं तर तुम्हाला ग्रेव्ही कितपत थिक हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करून घेऊ शकता. इथे आपल्या भाजीला छान उकळी आली आहे. आता यामध्ये एक चमचा कस्तुरी मेथी आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून एक वेळ भाजी छान मिक्स करून घेऊ. याची फ्लेम बंद करून घेऊ. इथे आपली व्हेज हंडी तयार आहे. आता ही एका हंडीमध्ये काढून घेऊ. तुम्हाला बघतानाच कळत असेल की भाजी किती छान दिसती आहे. एकदम हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीनं आपली भाजी या ठिकाणी बनून तयार आहे. एकदम परफेक्ट अशी हॉटेल स्टाईल व्हेज हंडी बनून तयार आहे. यानंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि फ्राय केलेल्या शिमला मिरचीचे काप टाकून घेऊ. त्यानंतर थोडीशी फ्रेश क्रीम आणि फ्राय केलेल्या काजूचे काप ठेवून घेऊ. तर तुम्हाला आजची ही हॉटेल स्टाईल व्हेज हंडीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.